तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि मित्रांनो, आपल्याला माहीत आहे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील यांनी आयोजित केलेली बैलगाडी स्पर्धा श्रीनाथ केसरी सन 2025. मित्रांनो, मैदान उद्यावरती येऊन थांबलं आहे आणि लाईव्ह लॉट्स काढायचं काम देखील चालू आहे. परंतु लाईव्ह लॉट्स निघत असताना आपल्याला एक माहिती समजली, ती म्हणजे आपला लाडका सर्वांचा हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो, बकासूरचा गट किती आहे, तास क्रमांक किती आहे हे आपल्याला आत्ताच समजलेलं आहे. तर मित्रांनो, बकासूरचा गट क्रमांक 8 आणि तास क्रमांक 8वरती उद्या मित्रांनो आपल्याला बकासूर पाहताना दिसेल. परंतु बकासूरचा पैरा अद्यापही गुलदस्त्यात होता, परंतु भिवंडीचा बैल आहे, म्हणजेच भिवंडीचा दुसरा किंग आपल्याला पळताना बकासूरच्या गळ्यात पळताना दिसेल. तर मित्रांनो, गाडी कशी पळेल हे देखील आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. त्याचप्रमाणे मित्रांनो, गट क्रमांक 8 आणि तास क्रमांक 7वरती मित्रांनो अमित शेठ भाडले, वाघोळी, पुणे यांचा चिमण्या देखील पळणार आहे. तर मित्रांनो, बाजूबाजूला गाडी आहे, कोणत्या गाडीला जास्त स्पीड लागेल हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.